शिवसेनेचे उबाठाचे जिल्हा प्रमुख आणि माझे आणि बाळमाने जे नगरसेवक आम्ही मागू त्याच्यातले आम्ही अजून कमी करून घेऊ, पण आघाडी करण्यासाठी आपण आणि खासदारकीच्या वेळी आमदारकीच्या वेळी जेव्हा आघाडी ब- बैठक घेतली तेव्हा असंच बोलणं आलं होतं. रत्नागिरी आमची जिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचे उबाठाचे जिल्हा प्रमुख आणि माझे आणि बाळमाने त्यांचे तालुक्यात या सर्वांबरोबर एक बैठक झाली, त्याच्यामध्ये काँग्रेस नव्हती. ते बोलले आम्ही काँग्रेसची आमची वेगळी घेतो. तो बोललो ठीक आहे, पण आम्हाला दोन अध्यक्षपद पाहिजे, एक तर रत्नागिरी आणि चिपळूण. जे नगरसेवक आम्ही मागू त्याच्यातले आम्ही अजून कमी करून घेऊ, पण आघाडी करण्यासाठी आपण तुम्ही पण त्याच बाजूने मागणी करूया, चालवूया, पण या दोन मिळाव्या एवढी तुम्हाला आम्ही अपेक्षा करतो. आणि खासदारकीच्या वेळी आमदारकीच्या वेळी जेव्हा आघाडी ब बैठक घेतली तेव्हा असंच बोलणं आलं होतं की आता आम्ही तुम्हाला मदत करू, नंतर आम्हाला तुम्ही फक्त नगराध्यक्षाच्या वेळी आम्हाला विचार करा. रत्नागिरी आमची जिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचे उबाठाचे जिल्हा प्रमुख आणि माझे आणि बाळमाने त्यांचे तालुक्यात या सर्वांबरोबर एक बैठक झाली, त्याच्यामध्ये काँग्रेस नव्हती. ते बोलले आम्ही काँग्रेसची आमची वेगळी घेतो. तो बोललो ठीक आहे, पण आम्हाला दोन अध्यक्षपद पाहिजे, एक तर रत्नागिरी आणि चिपळूण. जे नगरसेवक आम्ही मागू त्याच्यातले आम्ही अजून कमी करून घेऊ, पण आघाडी करण्यासाठी आपण तुम्ही पण त्याच बाजूने मागणी करूया, चालवूया, पण या दोन मिळाव्या एवढी तुम्हाला आम्ही अपेक्षा करतो. आणि खासदारकीच्या वेळी आमदारकीच्या वेळी जेव्हा आघाडी ब बैठक घेतली तेव्हा असंच बोलणं आलं होतं की आता आम्ही तुम्हाला मदत करू, नंतर आम्हाला तुम्ही फक्त नगराध्यक्षाच्या वेळी आम्हाला विचार करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.